मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Career Point Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओतून जानेवारी 2024 मधील चालू घडामोडींविषयीची माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ होणाऱ्या सर्व परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण परीक्षेत हमखास या विषयावर प्रश्न असतातच. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि जवळच असलेलं घंटीचं बटन प्रेस करून ऑलवर देखील क्लिक करा, जेणेकरून कोणतीही माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर नितीन करीर. डॉक्टर नितीन करीर यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, डॉक्टर नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे कितवे मुख्य सचिव असणार आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय 3, 47वे. 47वे मुख्य सचिव म्हणून डॉक्टर नितीन करीर हे असणार आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत देशातील प्रत्येक गावातील घरात नळाद्वारे पाणी पोहोचविण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, 2024. 2024 पर्यंत देशातील प्रत्येक गावातील घरात नळाद्वारे पाणी पोहोचवण्याचे उद्दिष्ट भारत सरकारने ठेवले आहे. नंतरचा प्रश्न आहे, लखबीर सिंग लाडाला कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. भारत या देशाने लखबीर सिंग लाडाला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते नोव्हेंबर कालावधीत ऑस्ट्रेलियात होणारी भारताची निर्यात किती टक्के वाढली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, 14%. 14% इतकी निर्यात चालू आर्थिक वर्षात वाढली आहे. Next question, production linked incentive अर्थात PIL ही कोणत्या क्षेत्रातील योजना आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय 2, औषध. औषध या क्षेत्रातील PIL ही योजना आहे. नंतरचा प्रश्न आहे, प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह या योजनेअंतर्गत देशाच्या औषध क्षेत्रात किती कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे? तर अचूक पर्याय आहे पर्याय 4, 25,000. 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह या योजनेअंतर्गत झालेली आहे. नंतरचा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीरमधील तेहरीक ए हुरियत संघटनेवर केंद्र सरकारने किती वर्षे बंदी घातली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 5 वर्षे. 5 वर्षे जम्मू आणि काश्मीरमधील तेहरीक ए हुरियत संघटनेवर केंद्र सरकारने बंदी घातली आहे. त्यानंतरचा प्रश्न, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अचूक पर्याय आहे पर्याय 1, अरविंद पानगडिया. अरविंद पानगडिया यांची 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऋत्विक रंजनम पांडे. ऋत्विक रंजनम पांडे यांची भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नंतरचा प्रश्न आहे, भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, 1 एप्रिल 2026 पासून. 1 एप्रिल 2026 पासून भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कुमार गटाच्या 42व्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे विजेतेपद मुले आणि मुली गटात कोणत्या राज्याने पटकावले आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न आहे, 42व्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? तर छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यात 42व्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कोठून कोठपर्यंत सुरू झाली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, अयोध्या ते दरभंगा. अयोध्या ते दरभंगा देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे सुरू झाली आहे. नंतरचा प्रश्न बघूया, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, 15 जानेवारी. 15 जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून महाराष्ट्र सरकारने साजरा करण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, महाराष्ट्र सरकारने कोणाचा जन्मदिवस 15 जानेवारी राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, खाशाबा जाधव.
खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस 15 जानेवारी राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्र राज्यातील महाविद्यालयात किती कौशल्य विकास केंद्रे सुरू केली जाणार आहेत? तर 100 कौशल्य विकास केंद्रे महाराष्ट्र राज्यातील महाविद्यालयात सुरू केली जाणार आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या वयोगटातील व्यक्तींना रोजगारक्षम बनवण्यासाठी राज्यात प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाची अंमलबजावणी केली जाणार आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, 15 ते 45. 15 ते 45 वयोगटातील व्यक्तींना रोजगारक्षम बनवण्यासाठी अभियानाची अंमलबजावणी केली जाणार आहे. नंतरचा प्रश्न आहे, कृष्ण विवराचा अभ्यास करण्यासाठी अवकाश मोहीम राबवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 4, अमेरिका. अमेरिका हा देश कृष्णविवराचा अभ्यास करण्यासाठी अवकाश मोहीम राबविणारा जगातील पहिला देश आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, राम नाईक यांना नुकताच पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी कोणत्या राज्याचे राज्यपालपद भूषवले होते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याचे राज्यपालपद राम नाईक यांनी भूषवले होते. अशा प्रकारे मित्रांनो, आपण चालू घडामोडींविषयीची माहिती जाणून घेतली आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करा. नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशीच माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओतून घेऊन येणार आहोत. धन्यवाद.